नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर विधानसभा मतदारसंघाचा निकालाचे अपडेट देण्यासाठी आपण आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे. दुसऱ्या फेरीचा प्राथमिक अंदाज आहे हा, अधिकृत आकडेवारी नाही. यामध्ये दुसऱ्या फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना तीन हजार सहाशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत. दोन नंबरचे उमेदवार आहे शिरीषकुमार नाईक, काँग्रेसचे उमेदवार, त्यांना आठ हजार आठशे पाच मतं मिळालेली आहे. अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित यांना सात हजार त्रेपन्न मतं मिळालेली आहे. दुसऱ्या फेरीमध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार तथा आमदार शिरीषकुमार नाईक यांना एक हजार सातशे बावन्न मतांची लीड आहे, आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीची ही प्राथमिक माहिती आहे. अजून चोवीस फेऱ्यांमधनं बावीस फेऱ्यांचा निकाल लागायचा बाकी आहे. यामध्ये लीड थोडा काँग्रेसचा कमी होताना दिसत आहे. आता अनेक मतपेट्या उघडण्याच्या बाकी आहेत, त्यामध्ये काय परिस्थिती राहते हे अपडेट तुम्हाला वेळोवेळी दिले जातील. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.